ओम गंगणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक अकरा समास दोन चत्वार देव निरूपण. चत्वार देव निरूपण. श्रीराम. जगामध्ये दोनच वस्तू आहेत, एक निश्चल आहे, एक चंचल आहे. सर्व प्राणी मात्र चंचलातच गुंतलेले आहेत. निश्चल हे सदा सर्व काळ जसेच्या तसेच असते. निश्चलासंबंधी विचार करणारा लक्षावधी माणसात एखादाच असतो. जो निश्चलासंबंधी निश्चयात्मक विचार करतो तो स्वतःही निश्चलाप्रमाणे निश्चलच बनतो. काही लोक असे असतात की गोष्टी तर निश्चलाच्या करतात, पण पुन्हा चंचलाकडेच धावतात. या चंचलाच्या चक्रातून सही सलामत सुटणारे फारच थोडे असतात. चंचलात चंचलच जन्मतं, ते चंचलातच वाढते आणि त्यामुळे जन्मभर मनावर चंचलाचाच ठसा उमटतो. सारी सृष्टी चंचल आहे. सर्व क्रिया चंचलातच घडत असतात. म्हणून चंचल सोडून निश्चलाचा विवेक करणारा विरळाच दुर्मिळच असतो. जे चंचल आहे ते कधी निश्चल होऊ शकत नाही आणि जे निश्चल आहे ते कदापि चलत नाही, म्हणजे चंचल होत नाही. नित्यानित्य विवेक केल्याने लोकांचा चंचल चंचल काय आणि निश्चल काय याचे थोडे ज्ञान लोकांना होते. पण थोडे फार कळले तरी न कळल्यासारखेच होते. थोडे काही समजले असे वाटते, पण समजलेले नसते. काही प्रचिती म्हणजे अनुभव आल्यासारखे वाटते, पण ती प्रचिती किंचित मात्रच कळते. माणसाच्या मनात जे संदेह, संशय, अनुमान म्हणजे अंदाजे आणि भ्रम म्हणजे भास वगैरे उत्पन्न होतात ते सर्व चंचलामुळेच होणारे भ्रम असतात. या गोष्टी निश्चलामध्ये कधी असूच शकत नाही. हे वर्म रहस्य समजले पाहिजे. जेवढे काही चंचलाकार आहे ते सर्व माईक असते, म्हणजे मायेने बनलेले, आणि जे जे माईक असते ते नाश पावते. मायानिर्मित वस्तूमध्ये लहान थोर असा भेद करणेच बरोबर नाही, कारण सर्व काही नाशवंतच असते. सरसकट सर्वत्र मायाच विस्तारली असून अष्टधा प्रकृतीच्या रूपाने तीच फोफावलेली, वाढलेली, पसरलेली आहे माया. तिच्या योगेच चित्रविचित्र नाना रूपे उत्पन्न झालेली आहेत. मायेच्या योगेच अनेक पदार्थ उत्पन्न झाले आहेत, नाना विकार उत्पन्न झाले आहेत.
लहान थोर असंख्य प्राणी, नाना पदार्थ, नाना प्रकार, नाना रूप यांनी विश्व व्यापून गेलं आहे. अष्टधा प्रकृती म्हणजे पाच पंचमहाभूत तत्व आणि तीन गुण सत्वरजतम यांचं मिळून अष्टधा म्हणजे आठ प्रकृती विकारवंत असल्याने तिच्या योगे सूक्ष्म म्हणजे जे अप्रकट आहे, गौप्य आहे, जे दिसत नाही किंवा जाणवत नाही ते सूक्ष्म अव्यक्त असलेली ही सृष्टी दृश्य झाली म्हणजे प्रकट झाली, जाणवायला लागली, दिसायला लागली आणि अमर्याद काहीच्या बाही स्थूल रूपाने प्रकट झाली म्हणजे प्रचंड अशी प्रकट झाली सृष्टी. कशामुळे? अष्टधा प्रकृती यामुळे, म्हणजे पंचमहाभूतांमुळे आणि तीन गुणांमुळे, सत्वरजतमामुळे. मग नाना शरीरे निर्माण झाली, त्यांना नाना नामे म्हणजे वेगवेगळी अनंत अशी नावं ठेवली गेली, म्हणजे प्रत्येकाला काहीतरी नाव दिलं गेलं. भाषेच्या योगाने त्यातील काही काही कळून येऊ लागली. मग नाना रीती पद्धती, नाना दंडक म्हणजे मर्यादा, नियम निर्माण झाले. निरनिराळ्या प्रकारचे लोकाचार म्हणजे लोकांच्या आचरणाच्या पद्धती रूढ झाले. ते एकापेक्षा एक भिन्न होते आणि त्या लोकाचारांप्रमाणे सर्व लोक वागू लागले. अष्टधा प्रकृतीच्या योगे अनेक लहान थोरे शरीर अनेक लहान थोर शरीरे निर्माण झाली, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या रूपाचे जीव निर्माण झाले. वेगवेगळ्या योनीत किडे मुंगी इथपासून अतिशय छोटे जीवाणू, जंगली श्वापद इथून जलचर असो, उभयचर असो, मनुष्य असो, असे वेगवेगळे लहान थोर शरीरे निर्माण झाली अष्टधा प्रकृतीने. आणि लोक आपापल्या स्वभावानुसार वागू लागले. अनेक मतमतांतरे निर्माण झाली, अनेक पाखंडे वाढू लागली, म्हणजे फसवण्याच्या, लुटण्याच्या पद्धती वाढू लागल्या. नाना प्रकारचे नाना मतप्रवाह म्हणजे वेगवेगळे विचार निर्माण झाले. रूढीचा, परंपरेचा प्रवाह जसा निर्माण झाला त्याला अनुसरून लोक वागू लागले. कोण कोणाला जाब विचारणार अशी परिस्थिती निर्माण झाली. सर्व पृथ्वीवर एकच गोंधळ माजून राहिला. प्रत्येकजण स्वतःला दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ मानू लागला, दुसऱ्याला तुच्छ लेखू लागला. त्यामुळे कोण खरा आणि कोण खोटा हेच कळेनासे झाले. नाना प्रकारचा आचार रूढ झाला. आचरण पसरलं. पोटासाठी उत्तम आचार आचरण बुडालं म्हणजे संपलं. तर अभिमानामुळे आचाराचा देखावा दांभिक लोक करू लागले. अभिमान अहंकारामुळे देव उदंड जाहले. सर्वत्र देवदेवतांचे बंड माजले, म्हणजे जणू काही बाजार बसवला गेला देवांच्या नावाने. भूते आणि दैवते यांचे थोथांड सर्वत्र माजून कुणाला काही कळेनासे झाले. खरा देव कोणता हे कुणीच जाणत नव्हते. एकाशी एकाची मते दुसऱ्याच्या मतांशी मिळत नव्हती. सर्वत्र मतभेद अनावर झाले आणि कुणीच कुणाचे ऐकत नाही अशी अवस्था, अनवस्था म्हणजे वाईट अवस्था ओढवली. याप्रमाणे सगळा समाज विवेकहीन बनला. सारासार विचार करणारा कोणी राहिलेला नाही. त्यामुळे कोण लहान कोण थोर हेही कळेनासे झाले, समजत नाही. शास्त्रांचा बाजार भरला आहे. देवांची एकच गर्दी झाली आहे. लोक सकाम व्रतवैकल्ये करण्यासाठी म्हणजे काहीतरी इच्छा पूर्ण होण्यासाठी, कामना इच्छा सकाम अशी व्रतवैकल्य करण्यासाठी जीवाचा आटापिटा करत आहेत. अशा प्रकारे सर्वच नासले आहेत. सत्य असत्य कळेनासे झाले आहे. जिकडे तिकडे योग्य नेता कुणी नसल्याने अराजक म्हणजे हलकल्लोळ माजला आहे. अराजक म्हणजे राज्यव्यवस्था किंवा न्यायव्यवस्था, शासनव्यवस्था, समाजव्यवस्था, कुटुंब व्यवस्था अशा कोणत्याही सामाजिक व्यवस्थांमध्ये भेगा निर्माण झाल्या आहे किंवा मतभेद निर्माण झाल्यामुळे गोंधळ उडालेला आहे, भ्रम उत्पन्न झाले. मम मतमतांचा गलबला माजून म्हणजे भांडणं, वादविवाद असं वाढून कुणी कुणाला विचारत नाही असं झालं आहे. जो ज्या मतांच्या प्रवाहात सापडतो त्याला तेच मत श्रेष्ठ वाटू लागते. असत्याचा अभिमान धरला की अधपाता अधपात हा ठरलेला असतो, म्हणजे नाश ठरलेला असतो. म्हणून ज्ञाते लोक म्हणजे ज्ञानी लोक सत्याचा शोध घेत असतात. लोक ज्याप्रमाणे वागत असतात ते तसे का वागतात हे ज्ञात्या पुरुषांना तळ हातावरील आवळ्याप्रमाणे स्पष्टपणे कळून येत असतं. तरी आता विवेकी पुरुषांनी हे सर्व नीट ऐकावे. लोक कोणत्या मार्गाचे आचरण करतात, कुठल्या देवाला भजतात म्हणजे त्याला मानतात, त्यासंबंधीचा रोकडा अनुभव म्हणजे प्रत्यक्ष खरा अनुभव आता सावधपणे ऐका. मृत्तिका म्हणजे माती, कोणताही धातू, पाषाण म्हणजे दगड इत्यादींच्या अनेक प्रकारच्या प्रतिमा, मूर्त्या विग्रह असतात. बहुतेक लोक रूढ मार्गाने अशा प्रतिमारूपी देवांनाच भजतात, म्हणजे परंपरेने अशा मूर्त्याच पूजतात, त्यांना त्यातलं काही विशेष माहिती नसतं तरी पण. काही लोक देवांचे जे नाना अवतार झाले त्या अवतारांची चरित्रे आदराने ऐकतात आणि त्यांची पूजा करून निरंतर त्यांचा जप, ध्यान आदी करत असतात. तर काही लोक या जगातील सर्व जीवांचा अंतरात्मा तो आहे, या जगात जो विश्वात्मा आहे, द्रष्टा, साक्षी, ज्ञान आत्मा म्हणून जो ओळखला जातो त्या एकालाच मानतात आणि बस भजतात. तर काही लोक निर्मळ, निश्चळ अशा परब्रह्म वस्तूलाच अनन्य भावाने भजतात. त्यांची त्या अचल परब्रह्माच्या ठिकाणी अचल निष्ठा असते, त्यामुळे ते केवळ वस्तुरूपच होऊन राहतात. याप्रमाणे नाना प्रतिमा मूर्त्या हा एक प्रकार, दुसरा प्रकार अवतार महिमा, तिसरा प्रकार अंतरात्मा आणि चौथा प्रकार निर्विकार परब्रह्म, असे हे चार प्रकारचे देव सांगितले जातात. म्हणजे मूर्ती किंवा चित्ररूपाने जे पूजा पद्धती, भजन वगैरे होतं ते एक देवाचा प्रकार. दुसरा आहे अवतार, म्हणजे katha वगैरे ऐकून देवाच्या अवताराच्या त्यांचा नाव, जप, रूप स्मरण करणं, हे झालं दुसऱ्या प्रकारचा देव अवतार महिमेचा. पहिला प्रतिमा महिमेचा आणि तिसरा आहे अंतरात्मा आणि चौथा आहे निर्विकार परब्रह्म, म्हणजे निर्मळ निश्चळ अशा परब्रह्म वस्तूला, ज्याला काही आकार नाही, गुण नाही, अशा याला निर्विकार परब्रह्माला त्याला भजतात. तर असे हे चार प्रकारचे देव सांगितले जातात. ह्या चार प्रकारांखेरीज म्हणजे या चार प्रकारांशिवाय इतर कुठलाही प्रकार या सृष्टीत आढळून येत नाही. कोणी एकच प्रकार साक्षी देवाचा जाणतात, पण हे सर्व अष्टधा प्रकृतीच प्रकृतीतच आहेत. हे सर्व म्हणजे हे चारही प्रकारचे देव, भलेही अवतार स्वरूपातला कोणता देव असेल त्याची पूजा असेल किंवा अंतरात्म्यात जी देवतेची स्मरण वगैरे केलं जातं, जे आपण इथे पाहिलं, जगातील सर्व जीवांचा जो अंतरात्मा आहे तो, तर त्याची पूजा, त्याचं त्याचं भजन केलं जातं ते, किंवा निर्विकार आकार उकार नसलेला परब्रह्म जो आहे, ज्याला काही नाव नाही, गुण नाही, असं जो सगळीकडे व्याप्त आहे, भरलेला आहे तो, किंवा मूर्ती चित्र अशा रूपातला एखादा देव, या चारही प्रकारचा.
हे सर्व अष्टधा प्रकृतीतच आहेत. म्हणजे हे पंचमहाभूत अग्नि, वायू, आकाश, जल आणि पृथ्वी, तसंच तीन गुण सत्व, रजतम यांच्या संयोगानेच कमी अधिक प्रमाणातूनच हे बनलेले चार देवाचे प्रकार आहेत. हे जाणून घेतले पाहिजे. अष्टधा प्रकृतीमधील देव हा प्रकृतीच्याच स्वभावाचा म्हणजे माईकच असतो. म्हणून भावातीत जो खरा देव आहे, भावांच्या पलीकडे, भावनेच्या, विचारांच्या, कल्पनेच्या, नावाच्या पलीकडे, म्हणजे मायेच्या पलीकडे जो देव आहे खरा, तो श्रेष्ठ पुरुषाने विवेकाने जाणून घ्यावा. जो निश्चल अशा देवाचे ध्यान करील तो स्वतःही निर्मळ होईल. जो ज्याचे भजन करतो, जो ज्याचे भजन करतो तो त्याच्याशीच तद्रूप होतो, म्हणजे त्यासारखाच होऊन जातो. ज्याचं भजन करतोय त्याच्यासारखाच भजन करणाराही होऊन जातो, कारण की तो त्याच विचारांमधला असतो, त्याबद्दलच जाणून घेत असतो. हे तुम्ही जाणून घ्यावे. क्षीर नीर म्हणजे क्षीर म्हणजे दूध आणि नीर म्हणजे पाणी, हे एकत्र केले असता, दूध आणि पाणी भेसळ केली असता त्यातून पाणी सोडून दूध जे ग्रहण करतात ते त्यांनाच राजहंस म्हटले जाते. तसे जे सारासार निवडून सार ग्रहण करतात तेच आत्मसाक्षात्कारी पुरुष जाणावेत. अरे, जो चंचलाचे ध्यान करतो तो स्वतःही चंचलच बनतो आणि जो निश्चलास भजेल तो निश्चलच होईल, हे जाणून घ्यावे. सर्वसामान्य प्रापंचिकासारखे म्हणजे संसारात असलेल्या गृहस्थ व्यक्तीसारखे वर्तन असावे, पण अंतरात शाश्वत आत्मवस्तूचे अनुसंधान ठेवावे. स्वतः सत्यवस्तू होऊन लोकांमध्ये मात्र लोकांसारखेच वागावे, हे महत्त्वाचं आहे. सर्वसामान्य प्रापंचिकासारखे वर्तन असावे, पण अंतरात शाश्वत आत्मवस्तूचे म्हणजे परब्रह्माचे अनुसंधान, ध्यान, अभ्यास, ज्ञान असावे. अंतरात, आतमध्ये, विचारांमध्ये. स्वतः सत्यवस्तू होऊन म्हणजे स्वतः त्या परब्रह्माशी ऐक्यरूप होऊन, तद्रूप होऊन लोकांमध्ये म्हणजे आजूबाजूच्या संसारामध्ये मात्र इतर लोकांच्या सारखंच व्यवहार करावेत, वागावे. इति चाळीस ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चत्वार देव म्हणजे चार प्रकारच्या देवांचं निरूपण नाम, चत्वार देव निरूपण नाम समास दुसरा समाप्त संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. goodreading चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची पूर्वसूचना तुम्हाला रोज दररोज मिळेल. दररोज दुपारी तीन वाजता पाहत रहा दासबोध. पुन्हा भेटूया पुढील भागात दशक अकरा समास तीनमध्ये सिकवण निरूपण याबद्दल जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.